नमस्कार, मी Nirjala's kitchen and vlogs सगळ्यांचं स्वागत करते. आज आपण गणपती बाप्पा स्पेशल उकडीचे मोदक बघणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी मी घेतलेला आहे 2 वाटी ओल्या नारळाचा खोबरा किस, 1 वाटी किसलेला गूळ आणि ड्रायफ्रूट्स, 1 चमचा खसखस. नंतर पॅन गरम करायला ठेवून त्यामध्ये आपल्याला खोबरा किस 5 मिनिटांसाठी चांगला परतवून घ्यायचा आहे. नंतर मी इथे 1 चमचा तूप वापरलेले आहे. आपल्याला यानंतर 5 मिनिटांसाठी आणखी खोबरा किस चांगला परतवून घ्यायचा आहे. नंतर त्यामध्ये मी बारीक केलेले ड्रायफ्रूट्स आणि 1 चमचा खसखस मिक्स करून घेतलेली आहे व हे सुद्धा 2 ते 3 मिनिटं परतवून घेतलेले आहेत. नंतर यामध्ये आपल्याला 1 वाटी किसलेला गूळ मिक्स करून घ्यायचा आहे. गूळ फक्त आपल्याला विरघळेपर्यंत मिक्स करून घ्यायचा आहे. नंतर गॅस बंद करून घ्यायचा आहे. जास्त वेळ आपल्याला यामध्ये गूळ आणि हे मिश्रण शिजवायचे नाही आहेत. हे मिश्रण तयार व्हायला जास्त वेळ लागत नाही. आता इथे सर्व गूळ विरघळलेला आहे. मी नंतर 1 चमचा वेलची पावडर आणि जायफळ इथे खिसून घातलेला आहे. नंतर हे सर्व मिक्स करून घ्यायचे आहे. आता आपलं हे सारण तयार झालेलं आहे. आपण हे थंड करण्यास एका साईडला ठेवूयात. दुसऱ्या साईडला आपण आता तांदळाच्या पिठीची उकड काढायला घ्यायची आहे. त्यासाठी मी कढईमध्ये 4 वाटी पाणी घेतलेले आहेत. नंतर मी इथे चवीनुसार मीठ मिक्स करून घेतलेले आहे व 1 चमचा साजूक तूप आपल्याला यामध्ये मिक्स करायचे आहे व एक झाकण ठेवून या पाण्याला उकळी काढून घ्यायची आहे. पाण्याला उकळी आल्यानंतर मी येथे 2 वाटी तांदळाचे पीठ वापरलेले आहे. हे सर्व आपल्याला व्यवस्थित एकत्र करून घ्यायचे आहेत. सर्व एकत्र केल्यानंतर आपण यावरती एक झाकण ठेवून 5 मिनिटांसाठी याची वाफ काढून घ्यायची आहे. परत खालती वर करून आणखी 5 मिनिटांसाठी परत वाफ काढायची आहे.
आता आपली याची वाफ काढून झालेली आहे. आपण एका ताटामध्ये हे पीठ काढून घ्यायचे आहे. नंतर तुपाचे हात लावून याला चांगले चोळून घ्यायचे आहे. नंतर मी एक छोटा गोळा घेऊन याची पारी करून घेतलेली आहे व सारण भरून त्याला कळीचा आकार देऊन व्यवस्थित कळ्या पाडून घेतलेल्या आहे. अशा प्रकारे सर्व मोदक मी तयार करून घेतलेले आहे. नंतर मी साच्याने सुद्धा मोदक तयार केलेले आहेत. अशा प्रकारे आपला छान मोदक तयार होतो. नंतर मी इथे साच्याने मोदक तयार केलेले आहेत. अशा प्रकारे मोदक तयार झालेले आहेत. 15 मिनिटे आता मी चाळणीमध्ये याला वाफवून घेणार आहेत. नंतर मी इथे मोदकावरती केशर ठेवलेले आहे. आता हे मोदक खाण्यासाठी तयार आहेत. तुम्हाला ही मोदकची रेसिपी कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.